मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी स्वखर्चाने हजारो मुस्लिम बांधवांना अजमेर शरीफ दर्शन यात्रा घडवली. मनसेची मुस्लिम बांधवांसाठी असलेली भूमिका अमित राजसाहेब ठाकरे यांच्याकडून आपण पाहणार.
चेंज झाल्यासारखं वाटलं.
का चेंज झाल्यासारखी वाटली?
नाही, भोंग्यावर.
इकडचा मुस्लिम समाज, तुम्ही आज इकडच्या मुस्लिम समाजाला जाऊन विचारा कुठच्या दंगलीत भाग घेतात ते? नाही घेत ना? मग साहेबांचं काय म्हणणं आहे की आम्ही अशा मुसलमानांना अशा अशा मुसलमानांना मानतो जे भारताचे आहेत, जे भारताचं भारताचा आदर करतात आणि जे महाराष्ट्राचा आदर करतात. माझ्या ओळखीतले अनेक मुसलमान आहेत जे मला बोलतात की जे मराठी बोलतात, जे बोलतात की मराठी नसतील बोलत तरी ते बोलतात की अरे आम्ही महाराष्ट्राला मानणारे आहोत, एवढे वर्ष राहिलोय, असं कधी बोललोय साहेब की आम्ही मुसलमानांच्या विरोधात आहोत? पहिली गोष्ट ना, तुम्ही दंगली कुठे होतात ना हे पहिलं काढा.
ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज.